शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. देवाचं नाव क्या बात है, शिरसुलीकर, एक ताळी द्या हो, क्या बात है. वा वा, जय हो. एकच राजा, एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. छत्रपती शिवाजी महाराज की. माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव हिंदवी स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी महाराज आपल्या निजल्या छातीवर, आपल्या निजल्या छातीवर, आपल्या निजल्या छातीवर. प्राणपणाने, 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 प्राणपणाने लढले मावळे, प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर. माझ्या राजाचं नाव आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्मापायी लढला मानवीवर, लढला मानवीवर, लढला मानवीवर. पुन्हा जन्म घ्या, पुन्हा जन्म घ्या अशी भावना, पुन्हा जन्म घ्या अशी भावना शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर. महाराज, किती गोड महाराज. छत्रपती राजांची शिकवण आहे. या झेंड्याकडे पाहिलं तर तुमचे आई वडील तुम्हाला आठवणार नाही, या झेंड्याकडे पाहिलं तर तुमचे नातेवाईक तुम्हाला आठवणार नाही. काय शब्द आहेत म्हणतात ना काय, हे आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. वाक्य किती गोड आहेत बघा. माझ्या कीर्तनातलं एवढं घरी नेलं तरी माझं आजचं कीर्तन सफल आहे. जात पात ना धर्मापायी लढला माणुसकीवर. जात नाही, पात नाही, धनगर नाही, कोळी नाही, माळी नाही, लोहार नाही, कुंभार नाही, मार मान भारी कोणता समाज नाही. जात पातीसाठी राजकारण छत्रपती राजांनी केलं नाही. मग फक्त कोणासाठी? फक्त माणुसकी. माणूस पाहिलं आणि माणसासाठी धर्म केला. काही शब्द आहे. प्रत्येकाची इच्छा आहे महाराज राजा पुढे जन्माला आलं पाहिजे. पुन्हा जन्म घ्या अशी भावना शिवभक्तांच्या हृदयावर. हो, हिंदवी स्वराज्य निर्माण केले. पैशांवर हा? आपण रात्री घेतल्याशिवाय सकाळी मतदानाला जात नाही महाराज, हे आपण आहे. पण माझ्या राजांनी काय केलं सांगू का? हो, हिंदवी स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर.
किती गोळे रयतेसाठी वार झेलले आपल्या नितळ्या छातीवर.
हो, आपल्या.
रयत रयत म्हणजे जग, रयत म्हणजे लोक, त्यांच्यासाठी, भाऊबंदसाठी नाही. भाऊबंद शब्द वापरला नाही. रयतेसाठी वार झेलले आपल्या नितळ्या छातीवर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. म्हणून माई बाप, राजांनी अखंड हिंदुस्थानासाठी प्रत्येक समाजासाठी बलिदान दिलंय. म्हणून प्रत्येक समाजाचा पोरगा राजासाठी मरायला तयार आहे. असे कितीक मावळे मला सांगता येतील, कितीक मावळे. आता तर दोनच मावळ्यांचा चित्रपट आला आहे, दोनच. एक तानाजी आणि आता आला छावा पिक्चर. अजून तर शंभर बाकी, शंभर. ते जर आले ना बाकी, मी चित्रपट म्हणतच नाही बरं का, छावा इतिहास म्हणतो मी, इतिहास. चित्रपट कोणाला म्हणतात गोविंद महाराज? चित्रपट ते काल्पनिक असतं, जे बनवलेलं असतं तो चित्रपट आहे. पण माझा छावाचा ओरिजिनल इतिहास, तो ओरिजिनल इतिहास इथं दाखवला आहे. म्हणून तो चित्रपट आहे, तो इतिहास आहे. तुम्ही पाहिला ना.